काय गेली अनेक दिवसांपासून अ, निवडणुकीच्या निम- निमित्तानं तुम्ही मतदारांमध्ये जातायत, कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद सुरुवातीपासूनच खूप छान आहे लोकांचा.
हम्म, हम्म,
एकदम म्हणजे अ, खेळीमेळीच्या वातावरणात अ, आधी एवढी सवय नव्हती, पण आता जसं जसं हं.
हम्म. बोरी खोडद हा जो काही जिल्हा परिषद गट आहे, यासाठी काय विकासाचं विजन असणार आहे?
हं. अ, जिल्हा परिषद अ, सदस्य म्हणून ज्यावेळेस आपण अ, या याच्यामध्ये र- राजकारणात म्हणा समाजकारणामध्ये येणार आहोत, तर आपलं एक व्हिजन क्लिअर पाहिजे.
हम्म.
तसं माझंही व्हिजन क्लिअर आहे.
तिथे शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे, महिला मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर त्यांच्यासाठी नेमकं काय करू पाहतायत तुम्ही?
हो. बघा, शेतकरी वर्गांचं जर म्हणालात तर अ, शेतकऱ्यांसाठी आवश्यक असते तर ती अ, प- अ, पाणी योग्य म्हणजे योग्य वेळेमध्ये शेतीमालाला पाणी पुरवणे, वीज असतात की पवार साहेबांनी अ, गेल्या चाळीस वर्षांपासून ते राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये कार्यरत आहेत.
हम्म. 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 हम्म.
तर अ, त्यांचा अ, जो लोकांमध्ये असलेला अ, जनसंवाद जनसंपर्क जो आहे तो खूप दांडगा आहे.
जनसंपर्क. हम्म, हम्म. नमस्कार, मी लक्ष्मण, आपण पाहतायत L D T V Marathi. L D T V मराठीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत, अर्थातच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका त्या ठिकाणी सुरू आहेत आणि याच निवडणुकीच्या निमित्तानं प्रत्येक उमेदवार हा आपल्या मतदारसंघामध्ये अर्थातच जिल्हा परिषद गटात आणि पंचायत समिती गणामध्ये जाऊन त्या ठिकाणी आपलं विकासाचं व्हिजन मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. अगदी याच पद्धतीने बोरी खोडद जिल्हा परिषद गटातून अपक्ष निवडणुकीला सामोरे जात असलेल्या उमेदवार सौभाग्यवती कविताताई पवार या आज आपल्यासोबत असणार आहे. त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहे. त्यांचं त्यांच्या जिल्हा परिषद गटासाठीचं विजन नेमकं काय आहे, सध्याची त्या ठिकाणची राजकीय परिस्थिती काय आहे आणि त्यांना मतदारांचा कशा पद्धतीने प्रतिसाद भेटतोय, निवडणूक जिंकण्यासाठी त्यांची रणनीती नेमकी कशी असणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी समजून घेण्याचा, जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. कविताताई, प्रथमतः आपलं आमच्या एल डी टी व्ही मराठीमध्ये मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सर्वांत आधी आपला परिचय आमच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी.
मी सौभाग्यवती कविता संदीपान पवार. अ, माझं म्हणजे गावाचं नाव आहे माझ्या निमगाव सावा.
हम्म.
अ, माझे शिक्षण कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये कंप्लीट झालेले आहे आणि मी आता बोरी खोडद या जिल्हा परिषद गटामधून अ, निवडणूक लढवत आहे अपक्ष उमेदवार म्हणून.
हम्म. हम्म. काय गेली अनेक दिवसांपासून अ, निवडणुकीच्या निम- निमित्तानं तुम्ही मतदारांमध्ये जातायत, कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद सुरुवातीपासूनच खूप छान आहे लोकांचा.
हम्म, हम्म.
एकदम म्हणजे अ, खेळीमेळीच्या वातावरणात अ, आधी एवढी सवय नव्हती, पण आता जसं जसं अ, संपत आले दिवस अ, आणि जवळ आली आहे मतदानाचं, तर खूप छान वातावरण तयार झाले.
हम्म. हम्म.
लोकांच्या लोकांच्या भावना आणि त्यांचा रिस्पॉन्स खूप छान येतोय, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय.
हम्म.
खरं तर कविताताई, अ, कोणतीही निवडणूक असो, अगदी मग ग्रामपंचायतची असो, विधानसभेची असो किंवा लोकसभेची असो, या निवडणुकीच्या निमित्तानं निवडणुकीच्या मैदानात असलेले जे कोणी उमेदवार आहेत आपलं एक विकासाचं विजन त्या ठिकाणी ठेवत असतात.
हां. हं. हं. हो, नक्कीच.
कविताताई पवार निवडणुकीला सामोरे जात असताना बोरी खोडद हा जो काही जिल्हा परिषद गट आहे यासाठी काय विकासाचं विजन असणार आहे?
हं. हं. अ, जिल्हा परिषद अ, सदस्य म्हणून ज्यावेळेस आपण अ, या याच्यामध्ये र- राजकारणात म्हणा समाजकारणामध्ये येणार आहोत तर आपलं एक विजन क्लिअर पाहिजे.
हम्म. हम्म.
तसं माझंही विजन क्लिअर आहे की आपला अ, जो दृष्टिकोन तर तो एकदम शाश्वत आहे, अ, लोकाभिमुख आहे आणि सर्वसमावेशक आहे.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे माझं विजन एकदम क्लिअर आहे, सर्वसमावेशक.
हम्म. खरं तर तुमचा जो मतदारसंघ आहे म्हणजे अ, जिल्हा परिषद गट, तिथे शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे, महिला मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर त्यांच्यासाठी नेमकं काय करू पाहतायत तुम्ही?
हं. हो, नक्की. हं. बघा, शेतकरी वर्गांचं जर म्हणालात तर अ, शेतकऱ्यांसाठी आवश्यक असते तर ती अ, प- अ, पाणी योग्य म्हणजे योग्य वेळेमध्ये शेतीमालाला पाणी पुरवणे, वीज असतात, त्याच्यानंतर अ, ठिबकच्या सुविधा झाल्या अ, आणि अ, शेत शेतीमालाला बाजार, नंतर त्यांना खते, बी बियाणे, औषधे ह्या सगळ्या गोष्टी वेळेत पुरवठा करता आल्या पाहिजे.
हं. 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 हं.
आणि त्याचबरोबर अ, आधुनिक शेती, अ, सेंद्रिय शेती, त्याच्यानंतर त्यांनी बनवलेला जो माल आहे त्या मालाला योग्य बाजारभाव मिळवून देणे, ह्या सगळ्या गोष्टींचा पाठपुरवठा करणे.
हं. हं.
कारण जर पाठपुरवठा झाला योग्य तरच त्या पद्धतीने त्या रनअप होणार आहेत गोष्टी.
हं.
त्याच्यामुळे ह्या गोष्टींचा मी योग्य पद्धतीने पाठपुरवठा करून शेतकऱ्यांना अ, म्हणजे आश म्हणजे आश आश्वस्त करणार आहे की निश्चिंतपणा म्हणजे त्यांच्यामध्ये आला पाहिजे.
हं. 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 हां. कविता पवार या उच्च शिक्षित आहेत, शिक्षण खूप चांगलं झालेलं आहे.
हं.
तुम्ही शिक्षण संस्थेवरती त्या ठिकाणी अ, नेतृत्व करतायत, काम पाहतायत.
हो, हो.
अ, कविता पवार यांच्या शिक्षणाचा मतदारसंघाच्या जिल्हा परिषद गटाच्या विकासासाठी किंवा तिथल्या काही कामांसाठी, तिथल्या नागरिकांसाठी कसा फायदा होऊ शकतो?
हं. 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 फायदा असा होऊ शकेल की अ, जसं तुम्ही आता म्हणालात की कॉलेज अ, म्हणजे जे आहे आपलं गावामध्ये दिलीप वळसे पाटील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, अ, तर या महाविद्यालयामध्ये हे प्लेन ग्रॅज्युएशन आहे, म्हणजे अकरावी पासून पंधरावी पर्यंतचं आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स कॉलेज आहे.
हं, हं.
तर मी ज्यावेळेस तिथे अ, कार्य करत होते गेल्या पा- चार पाच वर्षांपासून, तर माझं शिक्षण हे कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये झाले आणि कॉलेज हे प्लेन ग्रॅज्युएशन आहे.
हं. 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 हं.
तर मी ज्यावेळेस तिथे काम करत होते त्या- त्यावेळेस माझ्या गोष्टी ही लक्षात आली की फक्त ग्रॅज्युएशन करून सर्टिफिकेट मिळवून त्याचा फारसा उपयोग होत नाही.
हं.
तर अ, मुलांना जर एक स्किल बेसिस आपण शिक्षण प्रोव्हाइड केलं तर ते नक्कीच मुलांना फायदेशीर होईल.
हं.
मग त्या अनुषंगाने मी कॉलेजमध्ये कम्प्युटराईज कोर्सेस सुरू केले, डिजिटल सेवा म्हणजे डिजिटल सुविधा उपलब्ध करून दिल्या, कम्प्युटराई कम्प्युटरच्या लॅबमधून मी त्या विद्यार्थ्यांना कम्प्युटरचं शिक्षण प्रोव्हाइड केलं, जेणेकरून ते अ, कुठलाही कोर्स केला तर अ, एक साध्यातलं उदाहरण जरी म्हटलं आपण तरी कुठल्याही दुकानावर जॉब करायचा असेल किंवा साध्या पतसंस्थेत जॉब करायचा असेल तर टॅली आलं पाहिजे मुलांना.
हं. हं. हं.
जर तो कोर्स झालेला असेल विद्यार्थ्याचा तर तो इझिली तिथे काम करू शकतो, त्याला पगार मिळू शकतो.
बरोबर. हं.
या उद्देशाने मी हे कोर्सेस सुरू केले.
हं.
आणि ह्याच कोर्सेसमधून जर तुम्ही ॲडव्हान्समध्ये अ, शिक्षण घेतलं, म्हणजे जसे कम्प्युटर शिक्षण घेतलं तर अ, शहरी भागांमध्ये नोकऱ्या असतात, कंपन्यांमध्ये नोकऱ्या असतात.
हं.
म्हणजे प्लेन ग्रॅज्युएशन बरोबर तुम्हाला जर कम्प्युटराईज डिप्लोमा किंवा कम्प्युटरचे सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला तिथे जास्त पहिल्यांदा प्रेफरन्स दिला जातो आणि तुम्हाला जॉब इझिली लागतो.
हं. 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 बरोबर. बरोबर.
आणि अ, ज्या विद्यार्थ्यांना जॉब करायचा आहे तर ते विद्यार्थी या माध्यमातून जाऊन जॉब करू शकतील. आणि ज्या विद्यार्थ्यांना अ, व्यवसाय करायचा आहे मग त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण व्यवसाय शिक्षण कॉलेजमध्ये सुरू केलं, जेणेकरून त्यांना ज्या उद्योग व्यवसायामध्ये पुढे जायचं आहे त्या पद्धतीचं, त्या विषयाचं आपण व्यवसाय प्रशिक्षण आयोजित करतो आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून आपण अ, अ, जे कंपनीचे लोक असतात त्यांना बोलवतो आणि रोजगार मेळावे भरवतो, जे आणि शिक्षणाचा म्हणजे व्यवसायासाठी त्यांना प्रशिक्षण पण देतो.
हं. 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 हं.
म्हणजे दोन्ही गोष्टी मी साध्य केल्यात की अ, म्हणजे हे मला कसं कोणी सांगितलेलं नव्हतं, हे मला माझं सुचलेलं होतं.
हं. हां. हं.
म्हणजे आपण तुम्ही म्हणाला ना की अ, काही लोक म्हणतात की अम, कम्प्युटर कम्प्युटर इंजिनिअरिंगचं शिक्षण किंवा ह्या अशा बऱ्याचशा गोष्टी, तर त्याचा काही संबंध, पण ज्यावेळेस आपण त्या गोष्टी शिकलेला असतो, समाजामध्ये वावरतो, मग आपल्यामध्ये काय, आपल्या इथे काय गोष्टी गोष्ट कमी आहे आणि ती काय पूर्ण केली गेली पाहिजे, त्या गोष्टीवर मला ते सुचलं, मी ते केलं आणि ते योग्य दिशेने गेलं.
हं. <coughs> हं. हं. बरोबर. हं. कविताताई पवार यांना राजकीय वारसा आहे.
हो नक्कीच.
तुमचे जे सासरे आहे पांडुरंगजी पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष, पुणे जिल्हा परिषदेचे अनेक वेळा सदस्य आणि एकदा उपाध्यक्ष म्हणून सुद्धा नेतृत्व केलेलं आहे.
हं. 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 हो.
अ, कशा पद्धतीने ही निवडणूक जिंकण्यासाठीची रणनीती असेल आणि तुम्हाला जे काही राजकीय वारसा आहे त्याचा कसा फायदा होईल?
हं. आता अ, आदरणीय पांडुरंगरावजी पवार साहेब हे माझे सासरे आहेत, अ, त्याबद्दल काही शंकाच नाही.
हं. हं. हं.
परंतु अ, जे मार्गदर्शन आपण म्हणतो राजकीय, तर ते पाहिजे असतं आणि ते मला खूप छान पद्धतीने मिळते की अ, म्हणजे समाजात वावरताना अ, कसं आणि काय वावर वाव कसं वागलं पाहिजे ना आपण आणि काय केलं पाहिजे, ह्या गोष्टी म्हणजे सांगून जेवढ्या कळत नाही ना तेवढ्या गोष्टी आपण ज्यावेळेस आपण उघड्या डोळ्यांनी पाहत असतो रोजच्या जीवनामध्ये, दैनंदिन दैनंदिन जीवनामध्ये, ते गेल्या पंधरा वर्षांपासून मी पाहते.
हं. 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 हं.
त्याच्यामुळे मला कधी शिकवायची गरज नाही आली की अ, ह्या गोष्टी अशा कर, तशा कर, ह्या आत्मसात झालेल्या गोष्टी आहेत.
हां, हां. हं. हं.
आणि त्याचा फायदा असा, अ, तुम्ही जसं विचारलं की पवार साहेबांनी अ, गेल्या चाळीस वर्षांपासून ते राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये कार्यरत आहेत.
हं.
तर अ, त्यांचा अ, जो लोकांमध्ये असलेला अ,
हं.
जनसंपर्क.
जनसंवा जनसंपर्क जो आहे तो खूप दांडगा आहे आणि असं कुठलंही घर नाही का जिथे आदरणीय पांडुरंग पवार साहेबांचं नाव निघत नाही.
हं, हं. हं. <chuckles>
अगदी छोट्या मुलांपासून अ, वृद्धांपर्यंत सगळे साहेबांचं नाव करतात.
हं.
म्हणजे मी असं म्हणत नाही, पक्ष म्हणून म्हणत नाही, कुठलाही पक्ष असू दे, अगदी विरोधी पक्षाची लोक जरी असतील ना तरी त्यांना अ, पवार साहेबांबद्दल खूप आदर आहे.
हं.
आणि ज्यावेळेस मी समाजामध्ये आता फिरते तर ते ज्यावेळेस आदराने साहेबांबद्दल बोलतात ना त्यावेळेस मला खूप प्राऊड फील होतं की अ, खरंच म्हणजे मला भाग्य मी भाग्यवान समजते स्वतःला की मी त्यांची सून आहे म्हणून.
हं. हं. <chuckles> आणि एक चांगलं कुटुंब मिळालं, पवार फॅमिली.
आणि एक चांगलं कुटुंब मला मिळालंय. हो.
निवडणूक म्हटली की त्या ठिकाणी विरोधकही आलेच, आरोप प्रत्यारोपही या निवडणुकीच्या निमित्ताने होतच असतात.
हो. हो, हो.
अ, तुम्हालाही वेगवेगळ्या पक्षाचे, कारण तुम्ही स्वतः अपक्ष आहात, अ, त्याच्यामुळे आरोप प्रत्यारोप हे होणार आहेत, कसं पाहता?
हो. हं. पहा, आता निवडणूक म्हटलं की हे आलंच त्याच्यामध्ये की आरोप आले, प्रत्यारोप आलं.
हां.
आता हे कामच आहे, म्हणजे निवडणूक ही त्या त्याच्यात त्या दृष्टीने कोणातून पाहिली जाते.
हं. हं. हं.
परंतु मला वैयक्तिक असं काही वाटत नाही की शेवटी प्रत्येक उमेदवार हा प्रत्येक याच्यामधून पक्षामधून असतो, त्याच्यामुळे त्यांच्यासोबत मी त्या संघर्षामध्ये उतरलेली आहे आणि मी कधी समोरच्या व्यक्तीला माझा विरोधक म्हणून पाहिलेलं नाहीये.
हं. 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 हं.
मी फक्त असं समजते की जशी आपण परीक्षा असते आपली शाळेमध्ये, तशीच ही आता आमची परीक्षा आहे आणि आम्हाला त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण व्हायचंय असं प्रत्येकाला वाटतं.
हं. हं, हं. हं. कविता पवार पास होणार का?
हो, शंभर टक्के, एक हजार एक टक्के पास होणार. कारण जन मत जे आहे त्या जनमताच्या कौलावरून मला दिसतंय की ह्या परीक्षेत मी शंभर टक्के पास होणार.
हं. हां, हां. हं. त्याच्यासाठी आपल्या मतदारसंघाचा अर्थातच जिल्हा परिषद गटाचा अभ्यासही करणं तितकंच गरजेचं असतं.
हो.
काय कविता पवार यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढलाय का?
हो.
म्हणजे वाडी वस्ती असेल, गावखेड असेल, काय तिथल्या अडीअडचणी आहेत की जे आजही नागरिक तुम्हाला भेटल्यानंतर किंवा तिथले मतदार भेटल्यानंतर सांगित सांगत असतील?
बघा, आता जसं एक हे महिला आरक्षण पडलं जिल्हा परिषद गटामध्ये, तर तेव्हापासून आम्ही प्रचार सुरू केला.
हं. हं. हं.
आता सगळे इच्छुक उमेदवार होते, तेव्हा मी इच्छुक उमेदवार म्हणून पूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये घर टू घर फिरली.
हं.
घर टू घर फिरल्यानंतर जिल्हा परिषदची जेवढी आता गावं आहेत त्या सगळ्या गावांमध्ये माझा प्रचार झालेला आहे स्वतः.
हं. हं, हं.
म्हणजे मी उमेदवार म्हणून प्रत्येकाच्या घरी गेलेली आहे आणि तिथे गेल्यानंतर मला समस्या अशा जाणवल्या की काही लोकांची घरं, म्हणजे मला ज्यांनी ज्यांनी प्रश्न विचारले तेवढंच मी सांगते की काही लोकांची घरं घरकुलं पाहिजे त्यांना, की ताई आमची आर्थिक परिस्थिती एवढी चांगली नाही तर आम्हाला घरकुल मंजूर झालं पाहिजे.
हं. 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 हं.
त्याच्यानंतर काही रस्त्यांची मागणी होती की आमच्या घरापर्यंत रस्ता येत नाही.
हं.
आता एका ताईंनी मला तर सांगितलं, ताई आम्हाला काही जो आमचं काम करेल ना त्याला आम्ही मतदान करणार आहे.
हम्म. हम्म.
तुम्हाला आमची परिस्थिती सांगतो की हा जो रस्ता आहे हा रस्ता पावसाळ्यात खूप खराब होतो. अक्षरशः आमच्या मुलांना चप्पल हातात घेऊन अ, शाळेत जावं लागतं आणि शाळेत यावं लागतं.
हम्म. कुठल्या गावची ही गोष्ट?
बोरी गावामध्ये.
बोरी गावामध्ये.
तर ते एका ठिकाणचा रस्ता होता एका मळ्यातला.
हम्म.
तर तिथे मला त्यांनी सांगितलं की अ, अशी अशी आमच्या गावामध्ये परिस्थिती आहे, तर तुम्ही जर या रस्त्याचं काम केलं तर बरं होईल. आणि साहेबांनी ऑलरेडी बोरी गावामध्ये इकडे जिल्हा परिषद सदस्य नसताना देखील बोरी गावामध्ये खूप फंड दिलेला आहे.
अ, म्हणजे जिल्हा परिषद गटामध्ये ते गाव पहिल्यांदा नव्हतं?
नाही, अ, साहेबांचा जिल्हा परिषद गट हा बेल्ला राजुरी होता आधी आणि आता हा जिल्हा परिषद गटाची नवीन अ, रचना तयार झालेली आहे.
हा. हम्म. नवीन गट, आठवा गट तयार झालाय.
हा, पण तरी कधी साहेबांनी असं विचार नाही केला की अ, हे गाव माझ्या जिल्हा परिषद गटामध्ये नाहीये, मग मी ह्या गावाला विकास कामं नाही देणार.
हम्म. हम्म.
आपल्या अ, येडगाव पर्यंत मी प्रचारासाठी गेले ना, तर येडगाव पर्यंत साहेबांनी अ, कामं दिलेली आहेत.
हम्म.
त्याच्यावरून मला कळतं की साहेबांनी असं कधी मानलं नाही की हे गाव माझं आहे, हे माझ्या जिल्हा परिषद गटातले आणि ते दुसऱ्या जिल्हा परिषद गटातले, तिथलं नेतृत्व वेगळं आहे, त्याच्यामुळे मी तिथलं काम करणार नाही असं साहेबांनी क- त्याच्यामुळे साहेबांना खूप लोक मानतात.
हम्म. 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 तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्या ठिकाणी इच्छुक होतात.
हम्म.
अ, तुमची त्या पद्धतीने तयारी सुद्धा सुरू होती, तुम्हाला शब्दही देण्यात आलेला होता आणि तुम्हाला एक आशा होती, अपेक्षा होती की आपल्याला त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष की जिथे पवार साहेबांनी चाळीस वर्ष नेतृत्व केलं, तिथं पक्षाचं काम केलं तालुक्यामध्ये, अ, पण तसं झालं नाही.
हम्म. हम्म.
तुम्हाला आता अपक्ष म्हणून या निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरावं लागतंय.
हम्म.
ज्यावेळेस समजलं की आपल्याला तिकीट नाही, काय भावना होती आणि मग कसं स्वतःला समजवलं आणि कशा पद्धतीने आता प्रचार प्रसार सुरू आहे?
हम्म. जसं आता तुम्ही म्हणालात की अ, की प्र- पक्षाने तिकीट दिलं नाही आणि एवढं असताना तर तर थोडंसं वाईट वाटलं होतं, मनात ही खंत होती की का बाबा दिलं नाही.
हं. <laughs> हा.
तर मी एक दोन तीन दिवस अपसेट होते की वाईट, आता कुणालाही वाईट वाटणारच ना, तसं मलाही वाईट वाटलेलं, पण काही नाही, त्याच्यातून मी सावरले अ, आणि विचार केला की माझ्या ह्याच्यामध्ये जर संघर्ष असेल तर मी संघर्ष करायला तयार आहे आणि मी त्या अनुषंगाने तयार झाले.
हं. हं. हं.
मला स्वतःला मी समजवलं माझ्या मनाला आणि मी संघर्षामध्ये उतरली. आणि मला ज्यावेळेस मी संघर्षात उतरले त्यावेळेस मला उलट आता खूप जास्त छान वाटते की ही संघर्षाची लढाई खूप छान होणार आहे.
हं. तुमच्या विरोधामध्ये अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत, अर्थातच आघाडीचे चार पक्ष एकत्र येऊन आघाडी केलेली आहे तालुक्यामध्ये.
हं.
अ, शिवसेनेच्याही उमेदवार आहेत, इतरही काही उमेदवार आहेत.
हं. हं.
अ, कसं पाहता तुम्ही, चॅलेंजिंग वाटतं काय आव्हान?
बघा, चॅलेंज तर हे प्रत्येकाच्या आयुष्यात असतं आणि मी ते चॅलेंज स्वीकारलेलं आहे, त्याच्यामुळे मला आता काहीच अवघड वाटत नाहीये.
हां. हां. आता तुम्ही जनसामान्यांमध्ये जातायत, फिरतायत, तुमचं विजन लोकांपर्यंत मांडतायत.
हं.
काय अ, तुमच्या बोरीखोड जिल्हा परिषद गटातल्या मतदारांनी, नागरिकांनी तुम्हाला का स्वीकारावं?
हं. स्वीकारावा असं की जरी अ, म्हणजे मी स्वतः कार्यक्षम आहे, असं नाहीये की मला एखाद्याने सांगितलं की हे असं कर मगच तसं करायचंय, असं काही होणार नाहीये.
हम्म. हं. हं.
कारण स्वतःमध्ये पण काहीतरी कर्तृत्व असायला पाहिजे, जसं माझ्यामध्ये आहे असं मला वाटतं की मी कार्यक्षम आहे. कारण गेल्या पाच ते सहा वर्षांपासून अ, मी अ, ह्याच्यामध्ये समाजकारणामध्ये काम करते. महिला बचत गट असो किंवा मग अ, आपलं म- तरुणांचं नेतृत्व असो, महिला सक्षमीकरणचा पार्ट आला, अ, त्याच्यानंतर सामाजिक कामं आली, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी सहभागी होत होते.
हं. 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 हं.
त्याच्यामुळे एवढं मला काही असं वाटत नाही. आणि अ, आदरणीय पांडुरंगरावजी पवार साहेब यांचा जो आता सगळेच म्हणतात की आहे सपोर्ट, तर सपोर्ट म्हणता नाही येणार, पण एक मला मार्गदर्शक ते नेहमीच असणार आहे. त्याच्यामुळे मला हे फार काही अवघड वाटत नाही.
हं. काय खरं तर राजकारण म्हटलं की बऱ्याचशा क्रिटिकल गोष्टी सुद्धा असतात.
हं. हां.
अ, त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी जपून आपल्याला त्या ठिकाणी बोलाव्या लागतात, अ, निर्णय घ्यावे लागतात.
हं.
अ, पवार साहेबांचं कसं मार्गदर्शन राहतं तुम्हाला? काय मो- अ, एक दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी ज्या तुम्हाला सांगितल्या असतील की ह्या ह्या गोष्टी जपत जा.
हं. अ, जपत सांग म्हणजे त्यांनी अ, मला ते काही फार सांगत नाहीत, म्हणजे ते म्हणतात की तू स्वतः शिकली पाहिजे, तुला स्वतः अनुभव आला पाहिजे की काय असतं.
हं. हां.
कारण सांगून अ, सांगण्यापेक्षा अ, स्वतः स्वानुभव जास्त महत्वाचा असतो.
काम करताना आलेले अनुभव महत्त्वाचे.
काम करताना अनुभव आलेले ते जास्त महत्वाचे असतात.
हं.
फक्त त्यांनी मला असं सांगितलं की कधी आपल्यावर कुणी जरी टीका केली तरी कुणाला कधी वाईट नाही बोलायचं, कारण ते त्यांचं काम असतं.
हं. हं.
आपलं काम हे सामंजस्याने आपण आपल्याला समाजकारण करायचंय, त्याच्यामुळे कधी कोणावर वा- म्हणजे कोणाला कधीच वाईट बोलायचं नाही.
हं.
हे त्यांनी मला अतिशय मोलाचा संदेश दिला, त्याच्यामुळे मी कधी कोणाला वाईट बोलत हो.
हं. शांत, संयमी आणि तितकेच अभ्यासू असलेलं नेतृत्व म्हणून पांडुरंगजी पवार साहेबांकडे पाहिलं जातं.
हं. हं.
अ, पवार साहेबांचा किंवा पवार अ, घराण्याचा जो काही राजकीय वारसा आहे तो अ, कविता पवार अ, चालवू शकतील?
हं. नक्कीच मी त्यांच्या पावलावर पाऊल टाकून नक्कीच अ, हा वारसा चालवणार.
<chuckles>
कारण अ, असं नेतृत्व आता लोक सांगतायत, मी स्वतः पाहिले की असं लेक- नेतृत्व नाहीये.
हं.
कारण अगदी धार्मिक अ, सकाळी अ, म्हणजे लोकां सकाळी लवकर पाच वाजता उठून लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारं त्यांचं काम आहे.
हं.
त्यांचं आता वय पाहता सुद्धा ते आपल्यापेक्षा, म्हणजे आपण जे तरुण आहोत आपल्यापेक्षा ते जास्त जोमाने काम करतात.
हं. हं.
मग ते कुठेतरी मी पाहते रोज की माझ्यापेक्षा ते एवढे वयस्कर असताना देखील ते जर एवढ्या उमेदीने काम करू शकतात तर मी का नाही करू शकत.
हं. हं. हं.
आणि नक्कीच ज्या गोष्टी आपण पाहतो त्यांचं मी मार्गदर्शन आहे, तर ह्या गोष्टी सगळ्या अ, पुढे जाऊन केल्या तर अ, त्याला म्हणजे काहीच ऑप्शन नाहीये की त्या ऑटोमॅटिक होणार.
हं. हं. हं.
म्हणजे
हां, हां, हां. सात फेब्रुवारीला मतदान आहे आणि नऊ फेब्रुवारीला निकाल आहे.
हं. हं. हं.
कविता पवार निकालाकडे कसं पाहताय?
अ, सात फेब्रुवारीला मतदान आहे, तर सात फेब्रुवारीला अ, आपलं जे चिन्ह आहे, अ, रिक्षा चिन्ह मिळालेलं आहे अपक्ष उमेदवारीला.
हां, हां. हां, हां.
तर अ, अपक्षाचं रिक्षा सर्वसामान्यांचं अ, चिन्ह आहे.
हं.
कारण सर्वसामान्य जनतेला जेव्हा गरज लागते जायची, कुठेही जायची, प्रवास करायची, त्यावेळी सर्वसामान्य जनता ही रिक्षात बसून प्रवास करत असते.
हं. हम्म. डोळ्यासमोर रिक्षाच येते.
हो, समोर रिक्षाच येते, तर ती सर्वसामान्य जनता रिक्षात बसून प्रवास करते.
<laughs> हा. हम्म.
तसंच आता ह्या निवडणुकीला मी ह्या रिक्षात बसून मतदारांपर्यंत गेलेली आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्यांचं नेतृत्व हे जनतेने स्वीकारलेलं आहे. त्याच्यामुळे ही रिक्षा हे हे मतदार सुसाट वेगाने धावणार आहे आणि ही रिक्षा जिल्हा परिषदमध्ये अगदी सुसाट वेगाने मला पोहोचवणार आहे, याची मला एक हजार एक टक्के खात्री आहे.
<laughs> हम्म. हम्म.
आणि निवडणुकीचा म्हणजे निकालाचा जो दिवस आहे नऊ जाने नऊ फेब्रुवारीचा, तर त्या दिवशी हा गुलाल आपलाच आहे.
हम्म. हा. कविताताई, तुम्हाला माहिती असेल, विधानसभेची निवडणूक झाली, आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये इतिहास घडला.
हम्म. हम्म. हा.
अपक्ष उमेदवाराचं चिन्ह होतं रिक्षा, रिक्षा सुसाट पळाली.
हम्म.
आता तुम्हालाही रिक्षा चिन्ह मिळालेलं आहे.
हम्म.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला तुम्ही सामोरं जातायत, काय पुन्हा इतिहास घडेल बोरी खोडद जिल्हा परिषद गटात?
हम्म. नक्कीच इतिहास घडणार आणि संघर्षातूनच इतिहास घडत असतो आणि याला इतिहास साक्षी आहे.
हो. हम्म.
त्याच्यामुळे फार मला काही बोलायचं नाही.
<laughs>
आणि मला असं वाटतं ही शुभ गोष्ट आहे, लाभदायी गोष्ट आहे, त्याच्यामुळे ती होणार आहे आणि शुभच होणार आहे सगळं.
हम्म. खर तर ताई, आमच्या एल डी टी व्ही मराठीच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या जिल्हा परिषद गटातल्या मतदारांना काय आवाहन कराल?
येत्या पाच वर्षामध्ये तुम्हाला मी आश्वासन न देता एक विश्वास देते की जे काही कामं असणार आहेत हे फक्त कागदावर नसेल तर ते कृतीतून मी पूर्ण करणार आहे, याचा मी तुम्हाला पूर्ण विश्वास देते.
तर ह्या होत्या बोरी खोडद जिल्हा परिषद गटातील अपक्ष उमेदवार कविताताई पवार, ज्या की निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांनी अतिशय चांगलं व्हिजन आपल्या जिल्हा परिषद गटासाठी त्या ठिकाणी मांडलेलं आहे. अ, ताई, तुम्हाला आमच्या एल डी टी व्ही मराठीच्या वतीनं निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.